नमस्कार, Ashwinis Recipe सर्वांचं स्वागत. आणि आज आपण उपवासासाठी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारा आणि घरातील मोजक्या साहित्यात तयार होणारा सोडा इनो हे काहीही न वापरता एकदम मस्त असा डोसा बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला पाव कप एवढा साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो हलकासा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि त्याला सतत हलवत भाजून घ्यायचे आहे. साबुदाणा कधीच मोठ्या फ्लेमवर भाजायचा नाही, तो व्यवस्थित भाजला जात नाही. आता या पद्धतीने साबुदाणा छान भाजून झाला की आपण गॅस बंद करूयात आणि हा जो साबुदाणा आहे गार करून घेऊयात. आता साबुदाणा व्यवस्थित गार झाला की आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा कप एवढी भगर घ्यायची, यासोबतच एक मध्यम आकाराचं उकडलेलं बटाटं घालायचं, हिरवी मिरची घालूयात. आता यामध्ये घालते मी चवीनुसार मीठ आणि साधारण 2 टेबलस्पून एवढं दही. आता आपण यामध्ये 1.5 कप एवढं पाणी घालणार आहोत. अर्धा कप जर भगर असेल तर त्यासाठी आपल्याला 1.5 कप पाणी लागतं. आणि आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊयात. जसं आपण तांदळाचा डोसा बनवतो सेम त्या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला यासाठी लागणार आहे. आता आपलं बॅटर तयार झाले, एका बाउलमध्ये मी काढून घेतलेले. आता हे 5 मिनटं रेस्ट व्हायला ठेवूयात. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी एकदम झटपट अशी चटणी बनवूयात. त्यासाठी इथे मी अर्धा कप एवढे भाजलेले शेंगदाणे घेतलेले, त्यामध्ये 2 कप एवढं डेसिकेटेड कोकोनट घालते. तुम्ही ताजं नारळही वापरू शकता. जिरं घालूयात, थोडंसं आलं घालूयात, यासोबतच घालूयात आपण यामध्ये हिरवी मिरची. आता यामध्ये मी मीठ घालणार आहे आणि यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालून एकदम मस्त बारीक अशी चटणी वाटून घ्यायची आहे. तर पाणी गरजेनुसार घालायचे यामध्ये. तर इथे पाहू शकता एकदम झटपट आणि खूप जास्त टेस्टी अशी आपली उपवासाची चटणी देखील तयार झालेली आहे. खूप मस्त लागते, नक्की ट्राय करा, झटपट होणारी आहे. आता तोपर्यंत आपलं जे बॅटर आहे तेही 5 मिनटं रेस्ट झालेलं आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला आणखी पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी पाव कप पाणी घातलेलं आहे यामध्ये, पुन्हा लागलंच तर आणखी घालणार आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करण्यासाठी गरजेनुसार पाणी घालायचं. सुरुवातीला आपण 1.5 कप एवढं घातलेलं होतं, पुन्हा मी साधारण आणखी अर्धा कप एवढं पाणी घातलं. अगोदर पाव कप घातलं आणि पुन्हा पाव कप घातला. तर बघू शकता या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तवा मी आधीच व्यवस्थित गरम करून घेतला आहे. हा डोसा बनवण्यासाठी आपल्याला तवा आधी चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि मगच त्यावरती या पद्धतीने आपलं जे बॅटर आहे ते छान सोडायचं आहे. म्हणजे याला जाळी खूप छान पडते. जर तवा व्यवस्थित गरम नसेल तर डोशाला जाळी पडणार नाही, त्यामुळे तवा चांगला तापवून घ्यायचा आहे आणि मग या पद्धतीने आपल्याला हे बॅटर सोडून मस्त असा डोसा बनवून घ्यायचा आहे. आता डोसा असा थोडासा भाजला गेला आणि वरची बाजू त्याची थोडीशी ड्राय झाली, यावरती आपल्याला तूप किंवा तेल सोडायचं आहे.
गॅसची फ्लेम पुन्हा कमी करायची आणि कमी फ्लेमवरती याला खालच्या बाजूने हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता पाहू शकता आपला जो डोसा आहे थोडासा लालसर झालेला आहे, आपण काढून घेऊया. असा छान भाजला गेला की काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो डोसा आहे छान कुरकुरीत होतो. तर याच पद्धतीने मी राहिलेले डोसे बनवून घेणार. तर इथे बघू शकता खाण्यासाठी मस्त आपला कुरकुरीत डोसा आणि चटणी तयार आहे. अगदी झटपट बनणार आहे, पोटभरीच आहे आणि अगदी आपले जे घरगुती साहित्य आहे त्यामध्येच तयार होणार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सही नक्की कळवा.